नमस्कार मित्रांनो, तर आम्हाला करायचं होतं पूर्ण अंकलीतले गणपतीचं शूटिंग. मग आम्ही चालू केला. मग एस टी एम गणपतीचं शूटिंग घेतलं. शूटिंग झाल्यानंतर खाली कुंभार गल्लीत आलो. कुंभार गल्लीतलं शूटिंग घेतलं. शूटिंग ते झाल्यानंतर त्यांचं थोडं जयघोष करून घेतलं. नंतर चाललेला गांधी चौकातला गणपती. गांधी चौकातला व्हिडिओ घेतला. गांधी चौकात झाल्यानंतर ना आपला रायमाने गल्ली झाला. रायमाने गल्लीतलं झाल्यानंतर ना आम्ही गेलो तसंच पुढे. मग पुढे गेल्यानंतर ना आम्हाला भेटलं कमते गल्ली. कमते गल्लीतलं शूटिंग घेतलं. कमते गल्लीतनं गेल्यानंतर ना आम्हाला जायचं होतं क्रांती चौकात. क्रांती चौकात जाताना आम्हाला दादा भेटलं. दादांचं पण थोडं शूटिंग घेतलं. आणि क्रांती चौकात गेल्यावर ना मस्तपैकी, आणि हा गणपती म्हणजे काय विशेष सांगा, नवसाला पावतोय. मग तेवढ्यात आपलं नावानं आला. नावानाचं थोडं शूटिंग घेतलं. मग आम्ही गेलो महावीर चौकात. महावीर चौकात गेल्यावर ना बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होता. आता त्यात घुसायचं म्हणजे मला पण कसतरच वाटायला. मग काय नाही, आत गेलो व्यवस्थित आणि शूटिंग करायचं म्हणून सांगितलं. तर बायका लगेच तयार.
गणेश गणेश गणपती बाप्पा.
त्यांच्याकडनं थोडा जयघोष करून घेतला आणि जा बाकीच्यांचं सगळ्यांचं व्हिडिओ त्यांनी करत घेतलं. मला कमीत कमी एक अर्धा तासाच्या वर थांबून मग देसाई सरकारांचं थोडं व्हिडिओ घेतलं. ते झाल्यानंतर आपला रोया. मग भाकरे गल्लीतला गणपती चाललेला, त्यांचं थोडं व्हिडिओ घेतलं. आणि व्हिडिओ घेत घेत बँजोवाला असलं वाजवायला की बाबा भाई. तेवढ्यात आम्हाला चॅम्पियन म्हातारा दिसलं आणि हा नक्की बडव, हा नक्की बडव करायला तर बाई कसलं. मग विवेकानंदची गाठ भेट, विनू भेटला. विनू भेटून त्यांनी झाल्यानंतर ना त्यांचं आणि थोडं बारकी पोरं नाचाल ते भयंकर, त्यांचं पण शूटिंग घेतलं. आणि आपले कॉन्स्टेबल त्यांनी थांबलेलं. मग आम्ही आलो बालगजानन मंडपाशी. बालगजानन मंडपाशी आल्यावर ना आमच्या परीवर बसलेला बाब्या आणि रोया. मग गाडीचं त्यांनी व्हिडिओ त्यांनी घेतलं, आमचं तिघांचं पण करून घेतलं. ते झाल्यानंतर ना आम्ही गेलो गुंडूदा कदम त्यांच्या गणपतीकडं. तिथं गेल्यावर नाही एकच वाघ असं लिहिलेलं होतं आणि तिथं काय बघता आता सगळी वाघच होती हो. ते शूटिंग झाल्यानंतर आम्ही आलो वक्रतुंड गणपतीजवळ. तिथलं शूटिंग घेतलं. नंतर रेड्डी गणपती त्याची पूजा चालू होती, तिथलं शूटिंग पटापटा घेतलं. अजून दोन तीन गणपती होती. मग हे सर्जेराव नगरमधलं गणपती आणि बाकीची दोन तीन होती, ते काय टाईम भेटलंच नाही मग आपल्याला.